नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता आमिर DANGE रील स्टार. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ आपण गरिबांची घेत असतो का तर बैल सगळी उजेडात आली पाहिजे. पण मित्रांनो, आपण आज अशी एक मुलाखत मुलाखत घेणार आहोत की डोळ्यात पाणी येणार आहे. मित्रांनो, कराड तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव वारुंजी, ह्या वारुंजी गावामध्ये एक लक्ष आहे मित्रांनो. त्या लक्षात अख्खं महाराष्ट्र गाजवले मित्रांनो. आणि आत्ता चिपळूण भागात मी आत्ता त्यांना ताबडतोब मैदान गाजवले मित्रांनो. आज आपण खरोखर त्या मै मैदानाची मालकाची मुलाखत घेणार आहोत. बघूया तर मग या मित्रांनो. ह्यो लक्ष मित्रांनो, ह्या लक्षानं खरोखर अख्खं महाराष्ट्र गाजवले आणि नामांतिक मैदानात नामांतिक आपले इतिहास बी कमवले. आज आपल्यासमोर दादा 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 संग दोन शब्द असं घेणार की लक्षांना कुठले कुठले मैदान आणि कुठले कुठले आपल्या भागातले मैदान टॉपचे गाजवले. बघा दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव सारंग पाटील वारुंजी.
दादा, लक्षाला तुम्ही स्टार्टिंगला घेतला होता कुठून?
आम्ही लक्ष घेतला होता इस्लामपूर भागातून, पेटनाका, महेश पाटील पेटनाका म्हणजे त्यांच्याकडनं आपण बैल घेतला होता.
मग कशी तुम्ही कशी तयारी केली?
तयारी बैल म्हणजे आम्ही आमच्यापाशी बैल आल्यानंतर आम्ही दोन लाख दहा हजारला आम्ही बैल घेतला. दोन तीन महिने आमच्यापाशी बैल मार खाल्ला. मग आम्ही एकाला वायदी दिली थोडीशी, तिथं आम्ही परत तिथं पण मार खाल्ला. परत आम्ही तडसरला पळालो, एक शिंगी सावर म्हणून तांदूळवाडीचा, त्याने आपल्याकडे काय पैसे वर काय घेतलं नाही, तिथं आम्ही राहिलो तिथं. तेव्हापासून जे बैल उजेडात आला नाही तिथनं पुढे बैलाने मारच कधी खाल्ला नाही.
आपल्या भागात टॉपचे मैदान कुठले कुठले केले लक्षानं?
आता आपल्या भागात म्हणलं तर तसं तशी पन्नास पंचावन्न मैदान झाले असेल बैलाचे, एक नंबरातले दोन नंबरातले असे फायनलमध्ये. पण तसं म्हणायला गेलं तर कोरेगाव आपण स्वामीवर राहिलो, पुसेगाव राहिलो आपण, बाकीचे किरकोळ किरकोळ आपल्या भागातले मैदान सगळे आपण काढले सगळे बैल.
कुठल्या साईडनं पळतो लक्ष आपलं?
बैल दोन्ही खांदे बाहेर, पण फिट खांदा बैलाचा डावीचा,
दोन्ही खांदा.
दोन्ही खांदा बैल.
मित्रांनो बघा, अशी लक्षानं मोठी कमाल केली आहे आणि खरोखरच लक्षाला आणि चांगले मैदानात चांगलं पैरं भेटलं लक्षाला, त्यामुळे लक्ष कमी पडला नाही आणि मालकाचं नाव रोशन करायला तो कधी थकला नाही. असं प्रत्येक बैल उजाडता आला पाहिजे. का तर मित्रांनो, आजकाल बघतायच तुम्ही वायदी घेणं, बैल देणं, फक्त वायदी देणं की एक दिवसाचा खेळ असतो. वायदी एक दिवस जशी दुसऱ्या दिवशी आणि आपल्याला दुसरं पहिरं हुडकायला लागतात. तसं आपल्या घरातला एक टॉपचा बैल असला की त्याला वायदी द्यायला लागत नाही. शंभर जण फोन करत असतात. किती जण तुम्हाला फोन येते पैरायला?
आता भरपूर आहे तिथे. तसं म्हणा गेलं तर आम्ही बैल आता चिपळूणला विकला आहे, एक तीन महिने झाले असेल विकून. आमचं वडील वारल्यापासून आम्ही बैल आमच्या घरच्या विरोधामुळे आम्ही बैल चिपळूण विकला, पण तिथं पण बैल दोन चार मैदान तीन महिन्यात राहिला बैल. आता शेटचं प्रेम होतं आमचं, मी म्हणलं बैल इकडे पाठवून द्या, परवाशी बैल आपल्या इथं आला. आत्ता आता सतीश भाऊ म्हणून आहे तिथे चिपळूणचे लोटे म्हणून त्यांचे गाव आहे लोटे म्हणून चिपळूणमध्ये, ते सतीश भाऊ म्हणून त्यांच्यापेक्षा आता बैल पळतोय आता.
त्यांना नाव पळतो तिथं कुणाला विकला? मित्रांनो, चिपळूणचे सतीश भाऊ लोटे यांनी खरेदी केल्या मित्रांनो लक्षाच्या. आणि तिथं लक्षानं लगेच मित्रांनो मैदानात गेल्यावर चार नंबरचा आपल्या मानकरी झाला आहे.
मानकरी झाला बैल.
त्यामुळे मित्रांनो खरोखर लक्षाला जसं त्यांनी तिकडे गेला पण लक्षा बी त्यांच्या नावावर त्यांच्या मालकासाठी त्यांनी आपली खरेदी केली. नवीन एक वस्तू आली, नवीन वस्तूचा काय फायदा असतो हे त्यांना करून दाखवलं लक्षानं. आणि खरोखर मित्रांनो वारुंजी गावचं लक्षानं खूप मोठं नाव केलं. ज्या वारुंजीचं नाव जे चर्चेत येतं ते लक्षामुळे मित्रांनो चर्चेत येतं. का तर असं प्रत्येक गावामध्ये एक बैल तयार झाला पाहिजे, आपल्या गावाचं नाव रोशन केलं पाहिजे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही किती तर नावं जी ओळखत नव्हतं ते बैलाने आपल्या मैदानामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये नाव ओळखून करून दिले आहेत मित्रांनो. मित्रांनो तुमचा असं लक्षानं कुठं मैदान तुमचं असं एक मैदान असं सांगा की लक्ष तुमचं तिथं मन जिंकलं की सगळ्यांची पारडं फाडलं केलं, काय झालं होतं?
तरसच्या मैदान बिना प्रवेश फीचं आमचं तवा गटाला छकडं मोडलं, सीमेला खाली जाताना छकडं मोडलं, परत येताना फा सीमे झाल्यानंतर वर आणि छकडं थटलं, तिथं मग छकडं मोडलं, म्हणजे चार छकडी तवा झाली तरी बैल फायनल राहिला. हो राहिला तरी पण बैल राहिला फायनल.
फायनल राहिला म्हणजे चार छिकडी मोडून.
चार छकडी मोडून, चार छकडी मोडले बैल ह्यो पण ताकदीचा बैल आला, तो साबण एक सगळी तो पण ताकदीचा बैल आला. जरा मागणं हा केला की बैल दांडीत मोडत होता.
मित्रांनो ह्यांनी किती वर्षाचा आता लक्ष आपलं
आत्ता लक्ष म्हणा की आपलं आता कडदाते बैल आहे, आत्ता कडदाते बैल
कडदाते बैल आहे मित्रांनो. पण लक्षाची तब्येत बघा मित्रांनो, या चला आपण बघ बघ लक्षाची तब्येत बघूया
तब्येत बघा नक्की बघ व्यवस्थित, तुम्ही कसं पण बघा बैल व्यवस्थित आणि परफेक्ट आपण ठेवला त्याला.
मित्रांनो. बघा लक्षाला परफेक्ट म्हणजे लक्षाला त्यांनी एवढं असं जपलं की लहान मुलागत मित्रांनो
सर पलीकडे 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 सर पलीकडे सर सर पलीकडे ये पुढं ये पुढं
लक्षाला एवढं जपलं त्यांनी की लक्षाला सांगाल तेवढं कौतुक कमी आहे. बघा शकता मित्रांनो लक्षाच्या म्हणजे अशी बात नाही की लक्षाला कमीपणा आहे आज या तब्येतीमध्ये, किंवा बैल हाला हाडकलाय किंवा बैल जरा कमी पडलाय किंवा बैल नाराज आहे किंवा मित्रांनो पूर्ण बैल फ्रेश आहे.
पलीकडे या पलीकडे.
असा प्रत्येक दावणीला बैल पाहिजे मित्रांनो. का तर प्रत्येक घरात एखादी वस्तू पहिल्यांदा एखाद्या घरात पैलवान तयार झाला पाहिजे, तसं आपला बी एका घरात बैल तयार झाला पाहिजे मित्रांनो. तेव्हा घरामध्ये रोशन येते, माणसं गोळा होत्यात, आपली म्हणजे जी प्रगती आहे मालकाचं नाव बी होत राहतं मित्रांनो. मित्रांनो खरोखर या लक्षानं आणि मालकाचं अख्ख्या वारुजीचं आपल्या महाराष्ट्रात त्यांनी नाव कमवलं मित्रांनो. खरोखर आज जेवढं बरं वाटलं लक्षाची आज पहिली मुलाखत घेऊन. आता आपले व्हिडिओ कसे असतात,
व्हिडिओ चांगले असते व्हिडिओ
आज तुम्ही कसा प्लॅन केला की आज आमिर डांगेलाच बोलवायचा म्हणून?
का तुमचं व्हिडिओ जास्त करून व्हायरल होतात, बाकीच्यापेक्षा तुमचे व्हिडिओ जरा जास्त व्हायरल होतात आणि तुम्हाला गरीब माणसातनं तुम्ही वर आलेले माणूस, आमच्यागत गरीबातनं आम्ही वर आले, हे पण गरीबातनं वर आलेले, त्यामुळे सहभाग आमचा आम्हाला प्रतिसाद म्हणजे ह्यांच्यापाशी असणार, बाहेरच्यासाठी नाही.
मित्रांनो बघा आपण कसं असतं गोरगरिबांचे व्हिडिओ घेत असतो, मोठ्यांचे व्हिडिओ घेत असतो, का तर आपल्यामुळे बैल एखादा उजेडात आला तर आपलं कधी तर कधी तर नाव निघतो बाबा ह्या आमिरमुळे आपला बैल उजेडात आला की आमिर आपला व्हिडिओ टाकत असतो. आणि मित्रांनो आजकाल पैसे कोणाला पुरत नाहीत, पैसे काय दोन मिनिटात गेले की दहा मिनिटात खर्चून जातात, पण आपलं जे नाव आहे माणसाची इज्जत ते आपल्याला कायमस्वरूपी भेटली पाहिजे. आणि खरोखर तुम्ही सा चार ते पाच महिन्यात मला जे पन्नास हजार फॉलो करून करून दिले की असल्या माणसामुळं असल्या गरीब माणसामुळं मला एवढा मोठा फायदा भेटला. आणि इथून पुढे असेच व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. आणि खरोखर दादांनी आज मला इथं तर बोलवलं, दादांचं मनापासून धन्यवाद म्हणलं पाहिजे. आणि लक्षाची आज पहिलीच मुलाखत घेतली आणि आपण संध्याकाळी आज अपडेट करणार आहोत व्हिडिओ. नक्की आपल्या चॅनलला दोन शब्द बोलले दादा, तुमचं मनापासून धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.